रसिक मित्र हो, वाचनामध्ये आलेले सुंदरसे शब्द कोणी लिहिले माहीत नाही, परंतु खूप छान आहे. अभिवाचन उमेश शिंदे. लवकर जाग येणं खूप फायद्याचं असतं, मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असो किंवा वागण्याच्या पद्धतीमधून. मित्रांनो, एक इंग्रजी वाक्य वाचनात आलं होतं, ते असं होतं की we are all a little broken, but the last time I check, broken crayon still colour the same. म्हणजे आपण प्रत्येकजण कधी ना कधी मनानं तुटलेला असतो, पण तुटलेले रंगीत खडू मी पाहिले तर लक्षात आलं, ते तुटले असले तरीही त्यांचा रंग तसाच राहिला आहे. किती सुंदर वाक्य आहे नाही? आपण प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी मनावर आघात झाल्यानं किंवा ओरखडा उमटल्यानं तुटलेला असतो, पण म्हणून त्या तुटलेपणानं आपल्यात जो चांगुलपणा आहे तो का नष्ट होऊ द्यायचा? ज्या क्षमता आहेत त्या का लयात जाऊ द्यायच्या? तसेच रंगाचे खडू देखील कधी कधी वापरताना तुटतात बरं का, पण म्हणून त्यांचा रंग पालटतो का? नाही. तो खडूचा तुटका तुकडाही आपल्या मूळ स्वरूपाप्रमाणेच त्याच रंगाचा प्रत्यय देत राहतो, अगदी अगदी झिजून संपेपर्यंत. त्या खडूच्या तुकड्यांकडून आपण इतकं तरी शिकलंच पाहिजे की जिंदगी एक बार मिलती है, बिलकुल गलत है. जिंदगी एक बार मिलती है, बिल्कुल बिल्कुल गलत है. सिर्फ मौत एक बार मिलती है, जिंदगी तो हर रोज मिलती है, बस जीना आना चाहिए. धन्यवाद.